नाव किसन दादू यादव. वय आता काय 20/8/36चा जन्म आहे माझा. एवढं.
हे आहेत आमचे आजोबा किसनराव दादू यादव. यांची जन्मतारीख आहे 20/8/36. यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की हा माणूस प्रचंड कुस्तीप्रेमी आहे. कुस्तीच्या प्रेमासाठी आमच्या गावापासून 75 किलोमीटर असलेल्या कोल्हापूरला हे आणि ह्यांचे काही सहकारी ह्यांच्या तरुणपणामध्ये जायचे आणि आपल्या कुस्तीच्या इतिहासामध्ये जी अतिशय गाजलेली कुस्ती आहे, विष्णुपंत सावर्डेकर विरुद्ध मारुती माने, की जी कोल्हापूरच्या खासबाग मैदानामध्ये कुस्ती झाली ती आणि तब्बल अडीच तास ही कुस्ती कुस्तीच्या इतिहासामधली एक आगळी वेगळी कुस्ती म्हणून ज्याकडे बघितलं जातं, या कुस्तीला हे प्रेक्षक म्हणून उपस्थित होते. आजही त्या कुस्तीचं वर्णन ज्यावेळी आमचे आप्पा सांगतात त्यावेळी आमच्या अंगावर रोमांच उभा राहतात आणि कुस्तीचं तिथलं जे सगळं वर्णन आहे ते आप्पा आम्हाला सांगतात आणि त्या कुस्तीला स्वतः हे आणि आमच्या गावातील काही त्यांचे सहकारी उपस्थित होते. त्या कुस्तीबद्दल नेहमी ते आठवण काढतात. ज्या ज्या वेळेला हिंदकेसरी मारुती माने भाऊ आणि पैलवान विष्णुपंत सावर्डेकर मल्लसम्राट यांची ज्या ज्या वेळेला आठवण येते त्यावेळी आप्पा कोल्हापूर खासबाग मैदानात झालेल्या अडीच तास चाललेल्या त्या कुस्तीची आम्हाला माहिती सांगतात आणि आमच्या अंगावर रोमांच उभा करतात. बघा कसे चालत येत आहेत. कुस्तीचा एक दर्दी माणूस, अतिशय सायकल असू द्या, तरुणपणात सायकल येऊन गेले, नंतर STनं कधी चालत, पण त्याने कुस्तीचा छंद जोपासलेला आहे. एक महाराष्ट्रातील एक आगळा वेगळा कुस्ती शौकीन हा आहे. आजही ह्या वयातसुद्धा ते अगदी कुस्तीसाठी वारणेपर्यंत धडक मारतात. सगळी मैदानं त्यांनी बघितलेली आहेत. कधीकधी गाडी चुकली तर ST स्टँडला झोपलेले आहेत, मात्र आप्पांनी त्यांची जी कुस्तीची आवड आहे ती जोपासलेली आहेत. असे हे एका कुस्तीप्रेमी व्यक्तीबद्दल आज मी तुम्हाला सांगितलेलं आहे.